तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा सन्मान निधी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेला आहे आणि भर काही लोकांना हा हप्ता आलेला नसेल, त्यासाठी शासनातर्फे एक नोटीस जारी करण्यात आलेली आहे. तर बघूया आपण काय नोटीस देण्यात आलेलं आहे. तर बघा इथे, तर माननीय पंतप्रधानांनी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून पीएम किसानचा वीसवा हप्ता जारी केला आहे आणि त्यानंतर पीएम किसान नोंदणी शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य करण्यात आलेली आहे. त्यानंतर ओ टी पी आधारित के वाय सी पी एम किसान पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित के वाय सीसाठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधता येणार आहे. तर त्यानंतर आता काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. तर बघा, विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी पीएम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकतात. त्यामध्ये उदाहरणार्थ एक दोन दोन हजार एकोणीस नंतरची जमिनीची मालक घेतलेली शेतकरी आणि त्यानंतर आहे या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत असेल, उदाहरणार्थ पती पत्नी दोघेही किंवा प्रौढ सदस्य किंवा अल्पवयीन मुलं, अशांना प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणाचे फायदे तात्पुरते रोखण्यात आलेले आहे. तर अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना पीएम किसान वेबसाईट पोर्टलवर ॲपच्या न्यूज सेंटर किंवा के वाय सी किंवा किसान ई मित्र चॅटबोट यांची पात्रता स्थिती तपासण्यासाठी विनंती करण्यात येत आहे. तर बघा, एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमीन घेतलेले शेतकरी व ज्या कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना हा लाभ मिळत असेल, उदाहरणार्थ पती पत्नी व अल्पवयीन मुले व घरचे प्रौढ व्यक्ती अशांना हा लाभ मिळत असेल, अशा शेतकऱ्यांना या तात्पुरता हा लाभ थांबवण्यात आला आहे व त्या प्रकरणाची व प्रत्यक्ष व त्या कागदपत्राची पडताळणी झाल्यानंतर त्यांना हा लाभ सुरू करण्यात येणार आहे. तर अशा बद्दलची माहिती केंद्र शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर ही माहिती तुम्ही इतर मित्रांना सुद्धा शेअर करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.